मुंबईमध्ये विसर्जन मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे. मुंबईमध्ये गणेश विसर्जनासाठी पोलीस सज्ज झालेत. विसर्जनासाठी तेवीस हजार पोलिसांचा फौजफाटा असेल. मुंबईमध्ये गणपती विसर्जनासाठी मोठी गर्दी होत असते आणि या सर्व पार्श्वभूमीवर मुंबईतील या विसर्जन सोहळ्यावर ड्रोनची नजर असणार आहे. सोबतच मुंबई शहरामध्ये एकूण तेवीस हजार पोलीस तैनात केले गेलेत. तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असणार आहे. मंगळवारी दहा हजार गणेश मंडळांच्या मूर्तीचं मुंबईमध्ये विसर्जन होईल. मुंबईत नऊ अतिरिक्त पोलीस आयुक्त, चाळीस पोलीस उपआयुक्त हे सज्ज आहेत. बंदोबस्तासाठी दोन हजार चारशे पोलीस अधिकारी, वीस हजार पाचशे पोलीस अंमलदार, निर्भया शहाण्णव स्क्वॉड तैनात केले गेलेत. महिला सुरक्षेला प्राधान्य दिले गेले. महिला अधिकारी साध्या वेशात मिरवणुकीवर त्यांची सुद्धा नजर असेल. तर आठ हजार सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे, ड्रोनची नजर असणार आहे. मुंबईतील गणरायाच्या विसर्जन सोहळ्यावर ड्रोनची नजर असेल, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असेल आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, निर्विघ्नपणे मुंबईतील गणेश विसर्जन सोहळा पार पडावा यासाठी ही जय्यत तयारी केली गेली आहे.